नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 22, अध्याय 13वा. परमानंद. जनक उवाच. अकिंचन भवं स्वास्थ्यं कौपीनत्वेऽपि दुर्लभं त्यागादाने विहायास्मादहमासे यथा सुखम. श्लोक पहिला. आपण अगदी कोणीही नाही, ना हा देह, ना मनुष्य, ना कुणी राजा वा ना इतर व्यक्ती, ना हे मन, ना कुण्या कुटुंबाचा घटक. अशी ही नाहम किंचन ही संवेदना किती सुंदर आहे, किती निरागस आहे. स्वरूपात सहजच नित्यस्थिती प्राप्त होण्यासाठी हे असे न किंचिनत्व सतत असणं एवढंच पुरेसं आहे. आणि ते असल्यावर मग अंगावर ही राजलेणी असली काय किंवा संन्याशाचे भगवे वस्त्र असले काय. हा अंतरंगी अकिंचनत्वाचा अनुभव, हे स्वस्थ दिगंबर आंतरवैभव मोठमोठ्या कौपीनवंतांना, वनस्थ संन्याशांना सुद्धा दुर्मिळ असतं. अमुक गोष्ट हवी वा नको हे ठरवणारी अज्ञानजन्य मी कुणीतरी अर्थात अहम किंचन ही जाणीव व्यवहारात वावरताना नाना रूप धारण करते. प्रसंगोप्रसंगी आपल्या देहप्रकृतीनुसार आणि चित्तातल्या सत्वरजतमात्मक वृत्तीनुसार सारखंच हवं नकोचा सोस करत असते. पण ह्या मी कोणी नाही म्हणजेच मी केवळ आत्मस्वरूप आहे या साक्षात्काराने कायिक, वाचिक आणि मानसिक क्रिया आता कोणत्याही वैषयिकतेच्या निवडीतून न घडता एका विशुद्ध प्रेरणेतून चिद्विलास रूपानेच अवतरतात. काहीतरी वैविध्याचा नटनाच घडतो आणि हे हवं हे नको, हे इष्ट हे अनिष्ट या व्यक्तिजन्य निवडीच्या आयामापासून दूर, अतिदूर मी मजमध्येच राहून ही परमसंन्यस्त स्वस्थ दशा अनुभवतो. आकाशात तरंगणारा एखादा पांढरा ढग दिसता दिसता विरून जातो किंवा सारखे आकार बदलत असतो, पण अत्यंत विशाल आकाशाचं अखंडपण, गर्द निळेपण तो स्पर्शूही शकत नाही. तसाच हा व्यवहाराचा रंग आणि आकार बदलणारा ढग माझ्या चित स्वरूप आकाशात तरंगत असतो आणि चिदाकाश स्वरूप मी नित्य जसा असतो तसाच असतो. अकिंचन, अस्पर्श्य, अच्छेद्य, अनीह. कुत्रापि खेदः कायस्य जिह्वा कुत्रापि खिद्यते मनः कुत्रापि तत्यक्त्वा पुरुषार्थे स्थितः सुखम्. कृतं किमपि नैवं नैव स्यादिति संचिन्त्य तत्त्वतः यदा यत् कर्तुमायाति तत्कृत्वा से यथा सुखम्. कर्म नैष्कर्म्य निर्बंध भावादेहस्थयोगिनः संयोगायोगविरहा दहमासे यथा सुखम. श्लोक 2, 3, 4. काया, वाचा आणि मन ह्या तीन स्तरांवर करणांच्या सहाय्याने कृती घडत असतात. म्हणजे आपण बोलतो ती वाचिक कृती आहे. इतर जी काही चालणं, उचलणं, पाणी पिणं वगैरे कामं करतो ती या स्थूल शरीराच्या हालचालींमधून घडणारी कायिक कर्म आहेत. आणि मनात विविध तरंग उमटणं, काही इच्छा, आठवणी किंवा कृतींचे मनसुबे उठणं इत्यादी सर्व मानसिक क्रिया होत. त्या सर्व क्रियांमधून आनंद किंवा खेद वाटण्याची शक्यता असते. आता मला मी अमुक कोणी आहे ह्याचा बंध उरलेला नसल्यामुळे विशिष्ट काही क्रिया करून कायिक, वाचिक किंवा मानसिक आनंद प्राप्त करायचे आहेत किंवा मी अमुक म्हणून कुठे पोचायचं आहे, फार काही बनायचं आहे, हा भावच गळल्यानंतर आता हा प्राप्तीचा आनंद नाही, तसा कुठलाच अप्राप्तीचा खेदही नाही बरं का. कारण त्या दोन्ही म्हणजेच लाभाने फुगून जाणं आणि हानीने खेद मानणं या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि ते मीपणाचं नाणंच हातून गळून गेल्यानंतर अमुक शारीर, वाचिक किंवा मानसकृतीने मला खेद झाला असं आता होत नाही. केवळ जीवनानंद, अस्तितेचा विशुद्ध आनंद, सत्ता मात्रतेची अढळ सुखमय स्थिती यात मी अखंडपणे विहरत आहे. हे मुनिवर्या, खरा पुरुषार्थ हाच आहे. बाकी सर्व क्रिया अल्प आणि नश्वर भोगांचे आभास दाखवून माणसाला फसवतात आणि अधिकाधिक गुंतवून या विशुद्ध खळखळत्या जीवनानंदापासून दूर नेतात.
आणि म्हणूनच आता मला अमुक मी केलं अशी कर्तृत्व भावना ग्रासतच नाही. कर्तृता ही एखाद्या सूर्यापासून शतशत योजन दूर असणाऱ्या ढगासारखी असते आणि सूर्याला खरं म्हणजे त्या ढगाचा पत्ताही नसतो. जेव्हा सूर्य ढगात लपला असं आपण म्हणतो तेव्हा आपण ज्या जागी उभे असतो तिथून तसं दिसत असल्यामुळे सूर्यावर तसा लपण्याचा आरोप आपण करतो. त्याचप्रमाणे इतर जन ज्या मानसिक स्थितीत वावरत असतात त्यामुळे आणि त्यांच्या आत्मतत्वाविषयींच्या अज्ञानामुळे ते माझ्यावर कर्तृतेचा आणि तज्जन्य भोक्तृदशेचा आरोप करत असतातही. पण हत्तीला शिरीष कुसुम अंगावर पडली तर कळतही नाही. त्याप्रमाणे माझ्यावर त्यांनी कर्तृदशा फेकल्याने का मी त्या बंधाला अडकणार आहे? मीचा फुगा हा आतूनच पूर्ण फुटून गेल्यावर बाह्य संबंधितांशी जरी मजकडून काहीही प्रसंगोपात्त व्यवहार घडला किंवा इतर कोणतंही कर्म सहज समोर आलं म्हणून मजकडून घडलं तरी ते केल्यावरही आणि करतानाही जरी मी कितीही त्यात एकाग्र होऊन किंवा गुंतून जाऊन ते करणं भाग असलं तरीही मला आपल्या स्वस्थ, अविचल, कुटस्थ, ध्रुव आणि विशुद्ध सुखरूप आत्मस्थितीचा कणमात्र वियोग होत नाही. हे मुनिवर, मला हीच मजा वाटते की अत्यंत बंध करणारी नित्यनैमित्तिक कर्म तेव्हाच बंद करत होती जेव्हा ती माझी आहेत, मला केली पाहिजेत, त्यांची अमुक फळं मला हवी आहेत किंवा इतर कोणत्याही कर्तृभावनेच्या वेढ्यात अडकून केली जात होती. आणि आताही यावदेह काही ना काही कर्म होतातच, पण ती मीची ग्रंथी आता सुटून गेल्यामुळे मयाकृतम इति किमपि न स्यात्, अर्थात जे घडलं ते मी केलं असं आता होऊ शकत नाही. आणि त्यामुळे आत्मगृहात स्वस्थ विसावलेला मी आता कर्तृतेच्या गावात जातच नाही. आणि मी पूर्णपणे स्वरूपी जागृत असल्यामुळे मी कर्तृतेच्या गावा गेलो असं क्षणिक स्वप्न देखील मला पडण्याचा प्रश्नच येत नाही. सुखाने मी आहे तिथेच आहे, स्थलकालातीत, कर्तृ भोक्तृभावातीत, हर्ष विषाद रहित.
हे मुनिवरा, ह्यात मला अजून एक रहस्य जाणवतं. मी असे योगीजन पाहिले आहेत ज्यांनी स्वतःवर विशिष्ट कर्म घडलीच पाहिजेत अशी किंवा विशिष्ट कर्म त्यागलीच पाहिजेत अशी कडक शिस्त लावून घेतलेली आहे. त्यांचं उठणं, झोपणं, बसणं, बोलणं, खाणं पिणं, विहार करणं, ध्यान करणं सारं कसं अगदी सूर्यासारखं, ऋतुगतींसारखं नियमबद्ध असते. आणि ते पाहणाऱ्या सामान्य माणसाला त्याचा अचंबा वाटावा एवढं ते सारं सुसूत्र असतं. पण आत खोल कुठेतरी ह्या देहाविषयी किंवा हा शिस्तबद्ध व्यक्ती म्हणजे मी, ज्याची घडण फार चांगल्या तऱ्हेने झाली आहे, तो श्रेष्ठ योगी म्हणजे मी, अशा त्या मीच्या श्रेष्ठतेविषयीचा एक अहंकार, एक ओढ, एक अभिनिवेश त्यांच्यात शिल्लक आहे असं जाणवतं. पण हाही एक अविद्यालेशच आहे. ही एक प्रकारची अनम्रता आहे. कारण तो योगी जर स्वरूप सागरात विरूनच गेला असता किंवा उमटला तरी त्या सागराचा मी एक लहानसा थेंब, लहर किंवा एक स्फुरण आहे असा अत्यंत अभेदच जर त्याला नित्य जाणवला असता तर त्याला मी अमुक असा शिस्तबद्ध सुसंवादी योगी जीवन जगणारा आहे असा योगित्वाचा अहम तरी त्याच्यात कशाला उरला असता. ते पाहिल्यावर आता मला स्पष्ट जाणवत आहे की जरी माझीही जीवन प्रणाली ज्ञानमय जीवनाखेरीज दुसऱ्या कोणत्याही छटेने स्पर्शित होऊ शकत नाही, तरी देखील मला या उपरोक्त योगीजनांसारखा म्हणजे अशा सुसंवादी जीवन प्रणालीचा संयोग असण्याचा किंवा अविद्यायुक्त जीवनाचा वियोग असण्याचा असा कसलाच अभिनिवेश उरलेला नाही. अविद्या, अस्मिता, राग, द्वेष, अभिनिवेश हे पाचही क्लेश माझ्यातून गळून गेले आहेत. मोठ्या मोठ्या विद्वानांना आणि योग्यांना पहिले चार क्लेश जिंकता येतात. अविद्या, अस्मिता, राग, द्वेष आणि अभिनिवेश. मोठ्या मोठ्या योग्यांना यातल्या चार क्लेश जिंकता येतात, पण पाचवा अभिनिवेश हा क्लेश आत्ता वरती सांगितल्याप्रमाणे त्यांच्यात थोडासा उरलेला असतो. पण अज्ञानी दशा किंवा ज्ञानी दशा, अयौगिक जीवन वा यौगिकता यांच्या संयोग वियोगांचाही अनुभव आता मला स्पर्शू शकत नाही. त्या सर्वांच्याही पलीकडे त्रिकाली चिन्मय अशा नित्यमुक्त, शांत, निर्विश्व, निरंजन अशा माझ्या स्वरूपात सदैव सुखमय असा मी जसा आहे तसा आहे.
इतरांशी तुलना करून स्वतःला सकर्म निष्कर्म मानणं किंवा आपल्या यौगिकतेने इतरांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजणं हा भाग आता माझ्यात असणं शक्य नाही. अशी माझी मीच, केवळ मीच अशी एकमेव अद्वितीय केवल दशाच इथे नांदते आहे. ह्या भागात इथेच थांबू. नमस्कार.